नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. सकल मराठा समाजाच्या वतीनं येत्या बारा ऑगस्टला नगर शहरात मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या संदर्भात आज सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. रॅलीच्या दिवशी मनोज जरांगे हे शिरूर सुपा मार्गे अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश करणार आहेत. या रॅलीसाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव नगर शहरात येणार असल्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न उद्भवू नये यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटलांची शांतता रॅली नगर शहरामध्ये येत्या बारा तारखेला बारा ऑगस्ट रोजी येत आहे. आम्ही आज अ, प्रशासनाला त्याबद्दल अ, निवेदन दिलेलं आहे. जवळजवळ पाच लाखाच्या आसपास मराठा समाज हा नगर शहरात येणार आहे आणि त्याच्यामुळे गर्दी होणार आहे. मी सर्व मराठा समाजाला विनंती करेल की आग्रह धरेल की तुम्ही सर्वांनी बारा तारखेला मनोजदादा जरांगे पाटलांच्या रॅलीला सर्वांनी उपस्थित राहावं. भव्य दिव्य अशी रॅली आपण शांतता रॅली मराठा आरक्षणाच्या बाबतीत नगर शहरात पार पाडत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज अ, कलेक्टर ऑफिसला सकल मराठा समाज अहमदनगर, अहिल्यानगर, आम्ही सगळे समाज बांधव कलेक्टर साहेबांना बारा तारखेला जे मनोज दादा जरांगे पाटील शांतता रॅली होणार आहे त्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. रॅलीचा रूट आणि मार्ग हा पत्रकार बंधूंना आणि सगळ्या नगरकरांना आणि जिल्ह्याला येत्या चार तारखेला आम्ही संध्याकाळी प्रेस घेऊन ज्यावेळेस प्रशासनासंग सगळं बोलणं होईल त्यावेळेस आम्ही फायनल करू. पण रॅली मोठ्या प्रमाणात होणार आहे, किमान दहा लाख लोक येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात आम्ही प्रशासनाला सूचित केलंय का तुम्ही सगळी यंत्रणा, शाळा बंद करायची असल्या बंद ठेवा, कॉलेज बंद, कोणालाही त्याचा त्रास झाला नाही पाहिजे अशी सूचना केलेली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
बारा तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत अहमदनगर शहरामध्ये मराठा आरक्षण शांतता रॅलीचे आयोजन केलेले आहे आणि त्याचे नियोजन नियोजन अगोदरच झालेले आहे. पण आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना मराठा समाजाच्या वतीने आताच निवेदन दिलेले आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.